ठाकलोसे द्वारी, ठाकलोसे द्वारी उभा याचक भिकारी, मज भिक काही देवा, प्रेमे भातुके पाठवा. याचकाचा भार, याचकाचा भार घेऊ नये धार, मज भिक काही देवा, प्रेमे भातुके पाठवा. तुका म्हणे दान द्यावेची अनन्य, मज भिक काही देवा, प्रेमे भातुके पाठवा. समचरण सरोजं सांद्र नीलांबुदाभं जगननिहित पाणि मंडनं मंडनानां तरुण तुलसी माला कंजनं कंजनेत्रं सदै धवलहास विठ्ठलं चिंतयामि.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चरा. नमो सद्गुरु भक्त कल्याण, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती, मंगल भवन अमंगल हारी. द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी. राम सिया बोलो राम सिया राम. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आदत्रय जननी देवाची, मस्तक हे पायाबरी या बारकरी संतांच्या. विठाला विठाला. आकलोसे द्वारी उभा याचक भिकारी, मज भीक काही देवा प्रेमे भातुके पाठवा. कारण कारण करुणा भरून आले भक्तवत्सल. रुक्मिणी प्राण सतीवन जगत आधार श्री पांडुरंगरायाच्या असीम कृपेद्वारा कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती श्री ज्ञानेश्वर तुकोबाराय, अक्षय तनुगात्र परम पवित्र महान संत पात्र आणि वल्होबा पुत्र श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांचा चार चरणाचा अभंग आणि भगवंताच्या दारामध्ये उभं राहून प्रेमाची याचना करणारा अभंग मी तुम्हा सर्व मायबापांच्या सेवेकरता निवडला. विठ्ठल.
काय निमित्ताने सर्वांना विदित आहे, तरी वक्त्याचं हे आद्य कर्तव्य असते. या नियमाला अनुसरून, सलाबाच्या नियमाला अनुसरून याही वर्षी गेल्या 126 वर्षाची ही वारकरी संप्रदायाचं द्योतक, वारकरी संप्रदायाची पताका आपल्या खांद्यावर घेऊन स्वानंद सुखनिवासी सद्गुरू सखाराम बाबा, वैकुंठवासी गुरुवर्य श्रीराम बाबांच्या पादुका रूपाने पालखी सोहळा श्री क्षेत्र सखारामपूर, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा या तीर्थक्षेत्राहून देवभूमी पंढरपूर आषाढी महावारीच्या पर्वकाळावर जात असताना वाटचालीचा आपला हा कितवा दिवस आहे आजचा?
15वा.
तुम्ही काही चहा घेता का? मला असं वाटतं बा तुमच्या चेहऱ्याकडे पाहून. कितवा दिवस आहे?
15वा. 15वा आहे. 15वा आहे.
15वा दिवस आहे आजचा. आणि 15व्या दिवसाचा हा मुक्काम आदरणीय हरिभक्तपरायण परमार्थ स्नेही आणि आम्हा सर्व वारकऱ्यांवर अत्यंतिक निष्ठा जोपासणारं हे गाव आहे. आणि या गावातील परमार्थ स्नेही रामदास दादा कागदे यांच्याकडे हा वाटचालीचा आपला मुक्काम आहे आणि आपली वारकरी सेवा आहे. वारकरी सेवा ही एका तासाचीच आहे. मात्र आता या ठिकाणी आल्यानंतर सर्व ही आपल्यावर अतोटित प्रेम करणारी मंडळी, आदरणीय हरिभक्त परायण ज्यांचं महाराष्ट्रभर नाव आहे, कैलासजी महाराज पवार असतील, आदरणीय हरिभक्त परायण ज्येष्ठ गुरुबंधू आमचे ओंकार महाराज यांच्या प्रेमापोटी, आमचे राहुल भाऊ नाही का, सर्वांच्या प्रेमापोटी या ठिकाणी आज योगायोगाने आदरणीय हरिभक्त परायण ज्येष्ठ गुरुबंधू, माझ्यावर नितांत लहान भावासारखं प्रेम करणारे आमचे गजानन दादा, दादा सुद्धा या ठिकाणी आज कीर्तनाकरता उपस्थित झाले. म्हणजे आज म्हणजे इथून वारीतच आहे. विठ्ठल विठ्ठल. सर्व तोला मोलाची मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आदरणीय हरिभक्त परायण पितृतुल्य विनेकरी बाबा आमचे एकनाथ बाबा, आदरणीय हरिभक्त परायण गुरुबंधू माझे लहान भाऊ हरिओम महाराज, आमचे लहान भाऊ गुरुबंधू हरिभक्त परायण गौरव महाराज आहे, हरिओम महाराज आहे, आमचे पवन महाराज आहे, हे बालगोपाल मंडळी आहे. आणि आपण सर्व वारकरी मायबाप आहेत, आमचे चोपदार असतील, रथाचे सेवेकरी असतील, सर्वांच्या चरणावर दंडवत. आणि एक नाव थोडं बाजूला ठेवतो, ते थोडं आगळं आणि वेगळं आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हा, तुमच्या मनात तुमची दृष्टी जिकडे गेली तेच मला नाव सांगायचं होतं. आदरणीय हरिभक्त परायण बाबा, कोण्याही कार्यात घाला, ओंकार बाबा, कशातही टाका, गायनात टाका,
राधे राधे.
पखवाज वाजवायला काही हरकत नाही.
राधे राधे.
आणि या ठिकाणी तुमचा फार मोठा भक्त आहे तो बुवा. खरोखर व्हिडिओ तुमचे पाहत असतो. कैलास महाराजांनी तुमचे आवडीने व्हिडिओ पाहत असतो. आणि नाजुकेश्वर महाराज, आज चोपदाराची सेवा आहे, कुठलीही सेवा द्या, काही हरकत नाही. आणि आपण सर्व पितृतुल्य मंडळी या ठिकाणी उपस्थित आहात. गावातील मंडळी आहे, परगावची मंडळी, आमचे श्रीमंत दादा कागदे यांच्याकडे चटकदार असे गरम गरम पोहे आपण सकाळी खाणारच आहे, त्याचाही आस्वाद आपल्याला घ्यायचा आहे, नाही का? मला वाटतं अशोक भाऊ आले होते, गेले काय? बरं, जेवले ना? कीर्तन ऐकता गेले का? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. असा हा सर्व प्रेमाचा योग असताना मग भगवंताकडे इतर काही मागण्यापेक्षा थोडी प्रेमाची याचना आपणही करावी, या निमित्ताने या अभंगाचं निवड केलेली आहे. सद्गुरु सखाराम बाबा, सद्गुरु श्रीराम बाबा, भगवान श्री ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय जशी बुद्धी देतील तसं या अभंगावर आपल्या वेळेच्या आत प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करतो. विठ्ठल विठ्ठल. अभंग हा चार चरणाचा आहे. देवा, वाटचालीचं कीर्तन 9:15ला आरंभ झाला, आता 9:45 वाजले. आपल्याला 20 मिनिटात कीर्तन करायचं आहे. त्यानंतर गोड असा भजनाचा आपल्याला आनंद घ्यायचाच आहे. असो, स्वानंद सुखवासी सद्गुरु सखाराम बाबांनी अव्यात आपल्या जीवनामध्ये वारी केली बाबा. पहिला मुद्दा, आपण वारकरी आहोत. वारकरी त्याला म्हणावं ज्याने षडविकारावर मात केलेली, त्याला वारकरी म्हणतात. पहिला शब्द वारी या अक्षरामध्ये पहिलं अक्षर आलं व. मनुष्याने जीवनामध्ये व हा शब्द मनुष्याच्या जीवनात अतिशय महत्वाचा आहे. मला असं वाटतं पहिला शब्द व जर असेल तर वेळ. आपल्या जीवनामध्ये ज्याने वेळेला किंमत दिली त्याने यशाचं गमक गाठलेलं आहे देवा. दुसरी गोष्ट आहे विद्या. आपल्या जीवनामध्ये ज्याने विद्या संपादन केलेली आहे त्याने आपल्या जीवनामधलं यशाचं गमक गाठलेलं आहे. आता तुम्हाला काय वाटलं, या ठिकाणी मृदंगाचार्य कमी आहेत काय? मृदंगाचार्य किती आहेत? आमच्या दिंडीतच 4-5 आहेत. मात्र इथं संधी फक्त महाराजांनाच आहे. का बरं तुम्हाला माहित आहे? कारण महाराजांनी तितकं ती विद्या संपादन करत असताना तेवढी घासलेली आहे. उगीच ही विद्या अवगत होत नाही. आपण सर्व बसलेले मात्र वाजवत असताना महाराजांचं पूर्ण अंग ओलं झालेलं आहे. बरोबर आहे ना? आपण पाहत आहात. ही विद्या संपादन करत असताना व शब्दाला अतिशय प्राधान्य द्या. आणि सगळ्यात महत्वाचा शब्द विनय. काय सांगितलं? विनय. हे तीन गोष्टी जरी तुम्ही कीर्तनातून आजच्या घेतल्या तरी कीर्तन सफल झालं. विठ्ठल विठ्ठल.
वारकरी आपण वारीच्या रस्त्याने जात असताना सखाराम बाबांनी आपल्या जीवनामध्ये वारी केली. फिरले ते पायी, नको गाडी घोडी, न घालती कुणावरी साकडे. बाबांनी कुणावर साकडं घातलं नाही. पंढरपूरची वारी केली. अहो वारी पंढरपूरची आतापर्यंत भगवान महादेवांनी सुद्धा केली. भगवान महादेवांपासून पुरावे आहे. माझ्या भगवान श्री ज्ञानोबारायांनी अरे धर्माची पताका वारकरी संप्रदायाची आपल्या खांद्यावर घातली आणि पंढरपूरची वारी करा.
माझे मनीचे आवडे, माझे मनीचे आवडे.
माझ्या मनीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी. ज्ञानोबारायांनी आपल्या खांद्यावर देवा धर्माची पताका घेऊन पंढरपूरची वारी केली. सखाराम बाबांनी आपल्या जीवनामध्ये वारी केली. किती वारी किती, या महात्म्यांची वारीवर फार निष्ठा होती देवा. मला असं वाटतं सखाराम बाबांनी त्याच पिठाचं बेसन आणि त्याच पिठाच्या भाकरी खाल्ल्या. बरोबर आहे. आपल्या जीवनामध्ये काय कमी आहे? नाही देखील येते मिळे भोगू सुखाचे. आता बघा बरं, रस्त्याने चालत असताना माऊली घ्या, माऊली घ्या, माऊली. बरं घरी घरी ताकाचे सरोवर, इथे नवनीताचे गुरुदेवा. अरे पंढरपूरच्या वारीच्या रस्त्याने नको नको, अरे नको नको म्हणेपर्यंत वारकऱ्यांना जीव घातला जातो देवा. किती आनंद आहे. नाही आनंदासी जोडा सांगता गोष्टी. अहो फार आनंद आहे. सखाराम बाबांनी आपल्या जीवनामध्ये वारी केली. वारीमध्ये तीन तप घडतात, कायिक, वाचिक आणि मानसिक तप घडतात.
चालल्याने चालल्याने पावला पावलाला यज्ञ घडतो. आदरणीय हरिभक्त पारायण ओम महाराजांनी, हरिओम महाराजांनी आपल्याला काल सांगितलंच, नाम घेता वाट चाली यज्ञ पावला पावली. सखाराम बाबांनी जीवनामध्ये ते केलं. स्वानंद सुखनिवासी सद्गुरू सखाराम बाबांच्या परंपरेने गादीवर वैकुंठवासी गुरुवर श्रीराम महाराज मेहुणकर, मेहुण मुक्ताबाई. श्रीराम बाबांनी आपल्या जीवनामध्ये तेच केलं. उपवास पारणे
राखिला दारवंटा, उपवास पारणे राखिला दारवंटा.
उपवास पारणे राखिला दारवंटा, केला भोगवटा आम्हा लागी. आणि परंपरेने गादी मालक हरिभक्त परायण परम आदरणीय परमश्रद्धेय या विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तुमची आमची वारकरी फार आतुरतेने वाट पाहत होते बाबा. कैलासजी बाबा ज्यांची महाराष्ट्रभर ख्याती आहे. खरोखर मला असं वाटतं आपल्या वारकऱ्यांमध्येच नव्हे, कोणाला विचारा कैलास महाराज पवार कोण आहे, असं कोणी म्हणणार नाही हो की आम्ही त्यांना ओळखत नाही म्हणून. हा, खरोखर बाबांचा आपल्याला मनापासून स्वाभिमान आहे. महाराजजी सुद्धा आपल्या प्रेमापोटी या ठिकाणी वेळेत बरं गाडीचा त्यांची गाडी गॅरेजला लावलेली, बसनं आले महाराज. मात्र महाराजांचं प्रेम आहे आणि आमच्याही वारकऱ्यांना थोडं थोडं प्रेम आहे म्हणून महाराज या ठिकाणी उपस्थित झाले. विठ्ठल विठ्ठल. काय चाललं होतं आपलं? कीर्तन चाललं होतं ना. परंपरेने परमादरणीय परमश्रद्धेय गुरुवर्य, तुम्हा आम्हा सर्वांचा अधिष्ठान गुरुवर्य तुकाराम बाबा. बाबांनी सुद्धा जीवनामध्ये तेच केलं. माऊली सोहळ्यामध्ये बाबा 9 नंबरला चालताय फरताडे दिंडीला. बरळला बाबांची ज्ञानोबारायांच्या समोर सेवा असते.
बाबांनी तेच केलं. शांतीरूपी नव्हे कोणाचा वाईट, वाढवी महत्व वडिलांचे. आणि ही परंपरा या वाटचालीने चालत असताना ज्याच्या भेटी करता तुम्ही आम्ही चाललेले आहे, त्याच्या भेटीची अपेक्षा देवा आज सर्वांना लागलेली आहे. भेटी लागी पंढरी नाथा,
भेटी लागे पंढरीनाथा, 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 भेटी लागे पंढरीनाथा,
टाळ्या वाजवा, टाळ्या. हो, ऐका बाबा, सर्वांच्या झोपा गेल्या आता.
री भेटी लागी पंढरीनाथा जीवा लागी तळमळ व्यथा. सर्वांना एकच अपेक्षा आहे, तो परमात्मा तुम्हा आम्हाला कधी भेटतो आणि त्या अपेक्षेने आपण सर्व पंढरपूरची वाटचाल करीत आहात. तो भगवान परमात्मा त्याच्याकडे जात असताना मनामध्ये फलद इच्छा ठेवू नका. तो देव दिल्याशिवाय राहणार नाही. तो उदाराचा राणा असणारा भगवान परमात्मा आहे. सुखरूप पैसा दुजा कोणी सांगा, माझ्या पांडुरंगा सारिका तो. पंढरपूरचा परमात्मा पिठीवर उभा आहे. आता कसा आला, काय आला, का आला पंढरपूरला भगवान परमात्मा, हे पंढरी महात्म्य नामदेव महाराजांचं सकाळी उघडा गाथा आणि त्यामध्ये बघा. कारण आता पंढरी महात्म्य आपण पंढरपूरमध्ये सेवा आहे त्या ठिकाणी आपण सांगणारच आहे, बरोबर आहे ना? पंढरी महात्म्यामध्ये दिंडीरवन असणार हे पंढरपूर या क्षेत्रावर भगवान परमात्मा आला. इंद्राची पत्नी होती शशी, तिने फार मोठी तपश्चर्या केली. 7000 वर्ष तप केल्यानंतर तिने वर मागितला होता, त्या वराची पूर्तता आता हे महिपती महाराजांच्या पंढरी महात्म्यामध्ये आहे. बघा, तिने वर मागितला होता, देवा मला तुमच्या अंकावर बसायचंय, मांडीवर बसायचंय. मात्र रुक्मिणी माताने सांगितलं, इथं मात्र ते शक्य नाही, तुला परत 7000 वर्ष तप करावं लागेल, त्यानंतर तुझी ही इच्छा पूर्ण होणार. इंद्राची पत्नी शशी हिने तपश्चर्या केली आणि तपश्चर्या केल्यानंतर राधा माता झाली. राधा माता झाल्यानंतर भगवंताने मांडीवर बसण्याची संधी दिली रुक्मिणी माताला. ती रुक्मिणी माता रुसली, रुक्मिणी रुसली, ती ही दिंडीर बनाली आणि ते दिंडीरवन पंढरपूर आहे. आणि आता मात्र आपल्या घरची बाई रुसल्यामुळे भगवान परमात्म्याला तिकडे वैकुंठामध्ये करमत नव्हतं, म्हणून देवाला सुद्धा काय करावं लागलं, त्या ठिकाणी यावं लागलं. मी वैकुंठ शब्द का वापरला, कारण भक्त पुंडलिक रायांनी सेवा केली देवा, आणि पुंडलिक रायांच्या भावाकरता तो परमात्मा धावत आला. पुंडलिकाच्या भावार्था गोकुळी हुनी झाला येता, निज प्रेम भक्ती भक्ता घ्या घ्या आता म्हणत असे. भगवान परमात्मा आले. पंढरपूर क्षेत्रामध्ये देव उभा आहे. भरपूर क्षेत्र बघितले महाराज, मात्र ठाम संत महात्म्यांनी हा पुरावा दिला की आम्ही पंढरी सारखं क्षेत्र या जगाच्या पाठीवर बघितलं नाही.
उदंड पाहिले उदंड भरिले, उदंड पाहिले उदंड भरिले,
उदंड पाहिले उदंड.